स्वयंचलित गेट कसा बंद होतो, पहा हा क्षण. कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिकांना दिलासा. राधानगरी डॅम धरणाचे दोन स्वयंचलित दरवाजे बंद झाले आहेत. काल चार स्वयंचलित दरवाजे सुरू होते, आता फक्त दोनच स्वयंचलित दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पावसाचा जोर कमी आहे. राधानगरी डॅम धरणावरील सायंकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी द्वार क्रमांक चार बंद झाले होते. सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी राधानगरी धरणाचे स्वयंचलित द्वार क्रमांक पाच बंद झाले आहे. आता धरणाची एकूण दोन क्रमांक सहा आणि सात द्वारे उघडी आहेत. विसर्ग द्वार क्रमांक सहा आणि सात मधून दोन हजार आठशे छप्पन्न क्युसेक आणि बॉट पॉवर हाऊसमधून पंधराशे क्युसेक असा एकूण चार हजार तीनशे छप्पन्न क्युसेक एवढा विसर्ग सुरू आहे. सायंकाळी सात वाजून दहा मिनिटांनी डॅमवरील स्वयंचलित गेट क्रमांक पाच बंद झाले आहे. स्वयंचलित गेट कसा बंद होतो, पहा हा क्षण. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.